माझ्या आयुष्यातला सगळ्यात आनंदाचा क्षण म्हणजे रुही झाली. मला पहिल्यापासूनच मुलगी हवी होती, पण ती मुलगी इतकी छान आणि गोड असेल असं मला कधीच वाटलं नव्हतं. जेव्हा मला डॉक्टरांनी सांगितलं की मला मुलगी झाली आहे, तेव्हा मला माझ्याच कानांवर विश्वास बसत नव्हता. कारण जे कोणी मला बघायचं डोहाळ जेवण किंवा बाकी इतर 9 महिन्यात, ते मला कायम असं बोलायचे की तुला मुलगाच होणार आहे. त्यामुळे मी पण कुठेतरी मनाशी तयारी केली होती की मला मुलगाच होणार आहे. पण जेव्हा मला कळालं की मला मुलगी झाली आहे, तो क्षण मी कधीच विसरू शकत नाही. ही माझी आणि रूहीची पहिली भेट होती. मला तिला धरून उचलता येत नव्हते, पण असे मी चिटकून तिचे हात हातात घेऊन बघत होते. छोटेसे मौसूद हात, किती छान वाटत होतं ते सगळं फील करायला. ज्या बाळाला आपण 9 महिने पोटात सांभाळतो त्या बाळाला असं समोर बघण्याचा आनंद काही वेगळाच असतो. आणि विशेष म्हणजे रूहीचे पण डोळे तिने लगेच उघडून बघितले होते. जनरली बरेच बाळं पहिले 1-2 दिवस डोळे उघडून बघत नाहीत, पण ती जशी जन्मली तसे तिने डोळे उघडून बघायला सुरुवात केलेली आणि ती सगळं इकडे तिकडे मस्त निरखून बघत होती. मी कधी एकदा तिला माझ्या हातात घेईल असे मला झाले होते. हळूहळू 1-2 दिवसात मी पण रिकवर झाले आणि मी फायनली तिला हातात घेऊ शकले. कशी मस्त पोज देऊन फोटो काढत होती पहिल्या 2 दिवसातच बघा. मग तिचं आम्ही छान ग्रँड welcome पण केलं, म्हणजे तिच्या आजी आजोबांनी तिचं छान welcome केलं. आम्ही तिचे मस्त छोटे छोटे पाऊल घेतले आणि तिला घरी आणलं.
ही रूहीची पहिली स्माईल. अगदी 4च दिवसात तिने स्माईल करून दाखवलेलं आणि अशी मस्त एक्सप्रेशन्स द्यायची. नौटंकीच आहे ती पहिल्यापासून.
तिच्या अशा आज बाळलीला बघण्यात पटापट दिवस जात होते आणि रुही कधी 10 दिवसाची कधी 15 दिवसाची झाली ते कळालेच नाही. तोपर्यंत आम्ही तिला घरात माऊ नावाने हाक मारायला सुरुवात केली होती. म्हणजे तिला लाडाने सगळे माऊ म्हणत होते. रुही नाव अजून ठेवायचे होते कारण तिचं बारसं राहिलं होतं, पण तोपर्यंत तिचं माऊ नामकरण झालेलं होतं. रुही 15 दिवसाची झाली आणि तिने पालथं पडून रांगायला सुरुवात केली. तुम्ही इथे बघू शकता की एवढं छोटंसं 15 दिवसाचं बाळ आणि स्वतःहून ती रांगायचा प्रयत्न करत होती. ती पहिल्यापासूनच ॲक्टिव्ह होती, तसं आम्हाला डॉक्टरने सांगितलंही होतं की ही खूप ॲक्टिव्ह आहे आणि तसंच ती प्रूव्ह करत होती.
पाळण्यात देखील ती एक मिनिटही शांत बसत नव्हती, सारखे तिचे पाय असे चालूच असायचे.
एक मिनिटही ती शांत नव्हती. तिला बेडवर टाकलं किंवा पाळण्यात टाकलं तरी हे असंच असायचं. रुहीला आम्ही जास्त दिवस पाळण्यात झोपवलं नाही, कारण ती इतकी वळवळ करायची की लगेचच त्यात पालथी होऊन झोपायची. त्यामुळे आम्हाला खूप भीती वाटायची. म्हणून मग रात्री तर तिला आम्ही कधीच पाळण्यात ठेवलं नाही आणि दिवसाही खूप कमी महिने ती पाळण्यात झोपली.
बघता बघता एक महिना झाला आणि रुहीचा फर्स्ट मंथ बर्थडे आला. त्या दिवशी गुढीपाडवा असल्यामुळे आम्ही तिला गुढीपाडव्याच्या डेकोरेशनमध्येच तिचे फोटो काढले. किती क्यूट दिसत होती. हळूहळू तिने छान मस्त हुंकार द्यायला, बोलायला सुरुवात केली. किती गोंडस ते माझं चिकुलं बाळ, किती छान दिसत होतं बघा. आणि ती तिच्या मस्त त्या जिराफशी छान बोलायची, कितीतरी वेळ बोलत बसायची. त्यावेळेस आम्ही तिचा हा व्हिडिओ कॅप्चर केलेला. आणि बघता बघता रुही 2 महिन्याची झाली. तिचा दुसरा मंथली बर्थडेही सणाच्याच दिवशी आलेला, म्हणजे त्या दिवशी अक्षय तृतीया होती. म्हणून मग असं आंब्याच्या डेकोरेशनमध्ये तिचे आम्ही फोटोशूट केलेले. सगळं येल्लो येल्लो थीम होती. आणि अशीच रुही 3 महिन्यांची झाली. 3 महिन्यांच्या बर्थडे शूटमध्ये मी वॉटरमेलन थीम केलेली. सो सगळं वॉटरमेलन ठेवून, तसा ड्रेस घेऊन त्या प्रकारे तिला वॉटरमेलनमध्ये 3 आकडा काढलेला.
त्यानंतर आला रुहीच्या बारशाचा दिवस, जेव्हा आम्ही तिचे रुही असे नामकरण केले. रुही म्हणजे प्युअर सोल. आम्ही दोघांनी मिळूनच हे नाव डिसाईड केलेले. आम्हाला छोटेसेच नाव हवे होते, म्हणून मग खूप शोधून सापडून आम्ही हे नाव डिसाईड केले होते. आम्हाला ते खूपच आवडले आणि त्याचा मिनिंग पण. बारशाला आम्ही पिंक हा कलर डिसाईड केलेला, म्हणून मग रुहीला मस्त बेबी पिंक कलरमध्ये तयार केलेले. हळूहळू रुहीने मस्त लाडू वळायला सुरुवात केलेली.
आणि किती ती बोलायची घाई, तिला किती बोलून किती नाही असे झालेले. असेच हळूहळू दिवस चाललेले आणि रुही मस्तपैकी 4 महिन्यांची झाली. तेव्हाही आम्ही व्यवस्थित तिचं वारकरी आणि मुक्ताईचं फोटोशूट केलेलं. रुहीला आता आम्ही मस्त खाली स्ट्रोलरमध्ये खाली फिरवायला सुरुवात केली आणि तिलाही ते खूप आवडायला लागले. अशीच ती 5 महिन्यांची झाली आणि बघता बघता बसायलाही लागली. कशी बसत होती बघा, तेव्हा ती 5च महिन्यांची होती. दिवसेंदिवस खोडकरच होत होती. हळूहळू मस्त व्यवस्थित बसून हाताने टाळ्या वाजवायला देखील सुरुवात केली. अशा प्रकारे जेव्हा ती 6 महिन्यांची झाली तेव्हा आम्ही तिचा बार्बीचा फोटोशूट केलेलं. आणि ऑफकोर्स 6 महिन्यानंतर दिवस आला अन्नप्राशनचा. अन्नप्राशनसाठी आम्ही रेड थीम ठरवलेली. रुहीला पण मस्त रेड असा छान लेहंगा चोळी घालून तयार केलेलं. आणि तिला खायची किती घाई झालेली बघा. आम्ही तिला खाऊ घालेपर्यंत ती स्वतःच तोंड पुढे घेऊन ते घास पहिला खात होती. अशा प्रकारे मस्त छान छोटंसंच घरगुती तिचं अन्नप्राशन पार पडलं आणि तिचा हाफ बर्थडे झाला. 6 महिन्यानंतरच सटवाईला जाऊन आल्यानंतर आम्ही तिचे जावळं काढायचे ठरवले. त्याप्रमाणे 6 महिन्यातच तिचे आम्ही जावळं काढले. आणि जावळं काढल्यानंतर तर ती टकलू इतकी क्यूट दिसत होती की जेवढी आधीही दिसत नसेल. तिचे टकलू असतानाचे आम्ही बरेच फोटो काढून घेतले आणि तिनेही जावळं झाल्या झाल्याला मस्त फोटोशूट करू दिलं. हा तिच्या जावळाच्या जस्ट आधीचा फोटो, जेव्हा तिला थोडेफार केस होते. त्यानंतर तर मात्र ती मस्त गॉगल घालून टकलू मिरवत होती. गणपती आले, गणपतीतही तिने फुल एन्जॉय केला.
माऊ माऊ.
रुही 7 महिन्याची असतानाच आम्ही तिला महाबळेश्वरला घेऊन गेलेलो. अगदी भर पावसात तिने प्रतापगड चढलेला. हळूहळू तिच्या टकलूवर थोडे थोडे केस येत होते. प्रतापगड झाला की आम्ही गेलो लोहगडावर. हा तिचा दुसरा ट्रेक होता. आमची छोटीशी बेबी ट्रेकर रुही, जी एवढ्या लहान वयात एवढे गड चढत होती. मग तिने मात्र घरभर रांगायला सुरुवात केली. ती काय एका ठिकाणी थांबत नव्हती, सगळं घर रांगून फिरून एक्सप्लोअर करत होती. बघा कशी जोरजोरात त्या मांजरीवर ओरडतीये.
बघता बघता दसरा आला. आम्ही तिचे मस्त दांडियाचे फोटोशूटही करून घेतले. त्यानंतर आली दिवाळी. दिवाळीमध्येही तिने अगदी दिवाळी पहाटला उटणं लावू दिलं, मस्त सगळं करू दिलं. मला वाटलं होतं उटणं लावताना ती थोडी रडेल, पण तसं काहीच झालं नाही. तिने सगळं छान एन्जॉय केलं आणि दिवाळीही खूप छान गेली. त्यानंतर आम्ही गेलो होतो एकदा जेजुरीला. तसं बघायला गेलं तर हाही एक प्रकारे तिच्यासाठी ट्रेकच होता. गड चढून वर जायचं. तिथेही तिने मस्त सगळीकडे एन्जॉय केलं. अशा प्रकारे बघता बघता तिला 9 महिने कधी झाले कळालंच नाही. त्यानंतर आम्ही गेलो तिरुपती बालाजीला. ती होती रूहीची फर्स्ट फ्लाईट. फर्स्ट फ्लाईटचा एक्सपिरियन्स तिने 9 महिन्यातच घेतला आणि तिथेही ती मस्त राहिली. आम्ही जे तिचे जावळं काढले होते ते आम्ही तिरुपतीला अर्पण केले. तसाच आमचा प्लॅन होता.
Bye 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 bye. आणि नमस्कार नमस्कार नमस्कार.
रुही 10 महिन्यांची झाली आणि मस्त धरून उभं राहायला लागली. तसं ती 9व्या महिन्यातच उभं राहायला लागली होती, पण 10व्यात ती इकडे तिकडे धरून चालायला लागली होती आणि सगळं हाताने खायला लागली होती.
Good girl,
म्हणजे बऱ्यापैकी गोष्टी हाताने खात होती.
good girl, ये. पराठा देऊ अजून? अजून पराठा देऊ? पराठा दही खाती ना तू? पराठा देते हा तुला मी. खा खा खा.
रुहीला दही प्रचंड आवडतं, त्यामुळे ती ते कसंही आणि कितीही खाऊ शकते.
नीट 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 बघून घे. कुठे बघ दे. हा, गुड गर्ल, गुड गर्ल आहे तू.
अगदी हाताने जसं ते कृष्णाने कसं तोंड भरून घ्यायचा तसं रुही दह्याने तोंड भरून घेते.
भूक लागली.
पण मला सगळं ते आवडतं, म्हणजे ती स्वतःच्या हाताने त्यामुळे खाते, ते जास्त महत्त्वाचं आहे.
संप संप बचल बचल आता बचल बचल संप संप बचल दही संप. पराठा खाती का अजून चंपा?
Happy new year Mau, happy new year.
साधारण 10 महिन्याच्या आसपास रुहीला पहिला दात आला, तेव्हाचं आमचं हे फोटोशूट. त्यानंतर जानेवारी महिन्यात संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी रुहीचं आम्ही बोरन्हाण देखील केलं. त्याचाही व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता. बोरन्हाण देखील तिने मस्त एन्जॉय केलं. ती तेव्हाही बिलकुल रडली नाही. आम्हाला वाटले होते की असं अंगावर सगळे मुरमुरे किंवा आपण बिस्किट जे बोरं टाकतो त्याच्यामुळे ती घाबरून रडेल, पण तिने तसं काहीच केलं नाही आणि सगळा प्रोग्राम मस्त एन्जॉय केला. ती स्वतः देखील ते खाली पडलेले बोरं चॉकलेट उचलत होती आणि हातात धरून बसत होती. अशा प्रकारे बघता बघता रुही 11 महिन्यांची झाली आणि हळूहळू तिने पहिले पाऊल टाकायला सुरुवात केली. 11 महिन्याची असताना आम्ही तिचा किचन थीममध्ये फोटोशूट केलेलं. हे जेव्हा रुही नुकतंच चालायला लागली तेव्हाचा व्हिडिओ आहे. अगदी 2-3 स्टेप चालायची आणि मग पडायची. सारखं हेच चालू होतं घरात. पण तो क्षण खूपच छान होता जेव्हा ती अशी चालत माझ्याकडे येत होती, तो मी कधीच विसरू शकणार नाही. आपल्या बाळाला असे एक एक माइलस्टोन अचीव करताना बघून कोणत्याही आईला खूपच आनंद होईल.
ये ये ना पटापट. Come on, come on, come on, come on, come on. ये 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 उभं राहा, उभं राहा, उभं राहा. मा उभं राहा.
त्यावेळेस अयोध्येत राम मंदिर स्थापना चालू असल्यामुळे त्यावेळेस त्याचे ते राम आणि सीता असे 2 फोटोशूट पण केले, तेही ती खूप छान क्यूट दिसत होती. त्यानंतर 26 जानेवारीला झेंड्यासोबतही आम्ही तिचं मस्त फोटोशूट केलेलं. तशी तर रुही खूप आधीपासून दादा, मामा, बाबा हे शब्द बोलत होती, पण नंतर ती फक्त पप्पा बोलायची.
आई बोल ना, आई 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 मग आई बोल ना, आई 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 माऊ आई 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 आई.
माऊचे केश कुठे? केश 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 केश. डोळे कुठे माऊचे? डोळे डोळे माऊचे डोळे कुठे? डोळे डोळे. माऊचं नाक कुठे? नाक नाक म्हण, नाक कुठे? नाक. नाक आहे.
दात दात
दात दात दात कुठे? दात कुठे?
हात कुठे? हात
हात दाखव, हात. टमी कुठे?
माऊचे पाय कुठे? पाय पाय कुठे? पाय पाय कुठे? पाय पाय कुठे? पाय पाय ग.
म्हणू म्हणू मोठे वाती कशा करते
वाती.
आणि मोठे खोकला कशा आलता आणि माऊ कशी हसते आणि पप्पा कसे करतात? अशी करतात. आई कशी करते?
लाड लाड करते, लाड लाड करते.
आणि अजून माऊला काय काय येते अजून? नमस्कार कशी करते मग?
माऊ नमस्कार कशी? हा, माऊ कशी आहे?
आणि
माऊ कशी आहे? छान छान.
छान छान.
माऊ तोंडात बोट घालून नाही. कान कुठे माऊचं? कान कुठे? कान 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 कुठे? कान आहे ग, कान आहे, कान हो कान.
हॅलो हॅलो फोनवर कशी बोलते? हॅलो.
हॅलो अशी बोलती मग फोनवर. हो.
अच्छा फोटो काढते, असे फोटो.
फोटो काढायचा. फोटो कसा काढायचा माऊचा? माऊचा फोटो कसा काढायचा? असा काढायचा.
आणि म्हणून डान्स कशा करते?
डान्स डान्स काय? हां डान्स. माऊ डान्स कशी?
डान्स कशी करते?
अशी आमची नॉटी नटखट रुही कधी 1 वर्षाची झाली कळालेच नाही. तसा तिचा 1 वर्षाचा बड्डे पण आला आणि मस्त तिने बड्डेला भरभरून डान्स केला. त्या दिवशी आम्ही तिचे डायपरमध्ये फोटोशूट केले, म्हणजे डायपरमध्ये 12 आकडा काढून तसे शूट केले. आणि तिने मस्त त्या दिवशी माय फर्स्ट बड्डे असं रॉम्पर घालून डान्स पण केला. अगदी मनसोक्त डान्स केला तिने, जसं काही तिला माहिती होतं की तो तिचा बड्डे आहे. आम्हाला वाटले नव्हते की रुही तिच्या बड्डेपर्यंत चालायला लागेल, पण ती तिच्या बड्डेच्या 8-10 दिवस आधीच व्यवस्थित चालायला लागली. आणि जसे तिला चालता यायला लागले ती 1 मिनिटही शांत बसत नव्हती. तिचं खाणं पिणं सगळं उभं राहून आणि चालूनच होतं. माझी गोंडुली चिटुकली मनीमाऊ पूर्ण 1 वर्षाची झाली होती आणि आज तिचा 1 वर्षाचा बड्डे. माझ्या आयुष्यातील सगळ्यात सुंदर वर्ष होतं हे. म्हणजे मला वाटतं की तोपर्यंत आम्ही अपूर्णच होतो. जेव्हापासून रुही आली आहे तेव्हापासून आम्ही पूर्ण झालो. काहीतरी एक कमी होती जी रुहीने भरून काढली असंच वाटतं. खरंच मुलगी असणं ही खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे आणि प्रत्येकाला एक तरी मुलगी हवीच, कारण तिचे एवढे छोटे छोटे नखरे बघण्यात जी मजा आहे ती कशातच नाही. त्यामुळे मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की मला मुलगी आहे, तेही इतकी गोड, समंजस आणि इतकी क्विक लर्नर. ती इतकी हुशार आहे की तिला कोणतीही गोष्ट लगेच समजते. ती तिच्या वयाच्या मानाने खूप पुढं आहे. इतकी गोड मुलगी मला मिळाली त्याबद्दल मी देवाचे कितीही आभार मानले तरी कमीच आहेत. असे या माझ्या गोड मनीमाऊचा रुहीचा फर्स्ट बड्डे आणि माझी देवाकडे हीच इच्छा असेल की तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत, तिला जे पाहिजे ते आयुष्यात मिळू देत.
तिचे सगळे स्वप्न पूर्ण होऊ देत आणि तिला जे काही हवं असेल ते द्यायचा आम्ही नक्की प्रयत्न करू. आम्ही आधी घरीच म्हणजे आदल्या दिवशी रात्रीच मिडनाईटला तिचा बड्डे करायचं ठरवलेलं.
ये फोटो काढती, फोटो कसे काढायचे म्हणू?
तो ह्याच्यासाठी की तिला तो केक हाताने स्मॅश करू द्यायचा होता.
चालू दे.
Photo photo photo.
म्हणजे अगदी तिला पाहिजे तसा तिने तो केक स्मॅश करावा, खावा, कसंही, तिला सगळ्या गोष्टींना फुल परमिशन, म्हणून तसं आम्ही अरेंज केलेलं.
Cut करा, कट करा.
केक कापा, केक कापा.
Happy birthday to you, Mau.
Happy birthday to you.
Happy birthday to you.
Happy birthday to you.
Happy birthday, Mau, happy birthday to you.
Happy birthday, dear Ruhi. Happy birthday to you.
Cake कापा, केक कापा, केक कापा.
कापा, कापा म्हणा तू, काप, काप.
हा.
की, हा, मी येते. काप, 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 काप.
दुसऱ्या दिवशी ती तसा केक सगळ्यांसमोर खाऊ शकणार नाही, तो ती एन्जॉय करू शकणार नाही, म्हणून हे रात्री.
ते कर त्याला दाखव, थोडंसं टेस्ट दे. दाखव नाही.
पण रुहीने काही पाहिजे तसं काही फार केलं नाही. तिला आम्ही सांगितलेलं की तो तो केक घे, हाताने त्याला काही कर, पण तसं ती काहीच करत नव्हती.
मला चमचा का द्यायला लागला तिथं?
तिने पहिले तर खूप वेळ ते फक्त बघितलं की काय आहे काय नाही, आणि नंतर मग थोडासा चमच्यानी त्याला खेळत बसली.
हा, चला, 1 2.
खाऊ घाला थोडा.
हा, आतिरा.
हल्ला तिला बसू दे ना आता त्याच्यात.
आहा. आता तू बसा पिल्लू.
तू कर, तू कर त्याला, काप, काप त्याला.
आता काप, आता वर धरू का म्हणू मी तुझ्यासाठी?
हा, कट कर त्याला, कट कर. हा.
हातात धरायचा का केक? म्हणू म्हणू हातात धर.
हा, ते पकेट धर हातात, त्या पकेट काय हातात धर केक तू. हा, आणि चला चला
हा, तसं कर.
आम्हाला वाटलेले की ती लगेच सगळ्या केकचा चुरा
चला.
कापा कापा म्हणू.
करेल, पण तसं काहीच झालं नाही.
हो
तिने फक्त चमच्यानी त्याच्यावर थोडंसं खेळून बघितलं आणि
पण सॉलिड आहे केक, पण सॉलिड आहे.
काय काय करायचं,
नंतर थोडंसं हाताने बघितलं, बाकी तिने काहीच केलं नाही.
काय घेऊ की वाटायले बरं का त्यातलं, सगळीकडे हात लावायले
हॅपी बर्थडे.
म्हणू सगळ्यांना खाऊ घाल ना, दे सगळ्यांना.
खावल खावल.
आपण खाऊ घाला अगोदर.
हा, जरा.
आजपासून माऊला सॉल्ट शुगर चालू.
लेकरू.
ये
वाव, काढला का गं फोटो?
आवडलं आवडलं आवडलं.
आणि मला द्यायचं.
आजोबांना दाखव दे,
दे केक, दे केक दे.
द्या आजोबाला, आजोबाला द्या.
आजोबांना दे, आजोबांना दे. बस, हा, खाऊ घाल. अरे रे वा, आम्हालाच खाऊ द्या.
काय नोकरीला पोरगी.
कापलंच जाई ना.
कापल्या जाईल ग. आवडलं बघ, खायला की ती चॉकलेट.
हा, आवडला केक, आवडला.
चॉकलेट आवडतं ना तिला?
हम्म.
थांब, मी तुला काढून देतो. देऊ का काढून? मी काढतो की.
ते भरोसा नाही अजिबात.
नाही नाही, असं असंच बोटानं तिला खाऊ घालायचं.
चमचा.
असं आपलं एवढं एवढं तुकडा आहे.
हा.
हा, एवढं नको.
त्यावर ती आकरायली की
हा,
मावड्या, ए मावड्या.
त्याला तर खूप खाल्ला केक आज.
अरे गोड लागतंय रे.
खाली बसून घे म्हणून, खाली बस.
झालं, बास झालं, बास झालं.
बस म्हणा म्हणा, खाली बसा, खाली बसून काप आणि काप नाही, याला काप असं कट कर, कट कर आणि चलो कापा कापा, जवळ कर थोडं.
खेळा आता, कापा आता.
कट कर, तू कर. माझ्या मते थोडं तिला कट हे करून दे की तू असं थोडंसं पीस केल्यासारखं कर.
थोडं कट कर त्यात.
हा, आता तू कर माऊ, तू कर.
हो
हा, तू कर. त्याचं चाटून खाते काही की आता.
करायले
मयो.
म्हणू.
त्याच्यात येईच ना काय.
कोणा केक आवडला?
मला केक आवडतो. हं, हं. कसलं गोड, किती गोड दिसतंय ना.
ड्रेस खरंच छान आलाय.
तिला 2-3 ड्रेस दाखवले, कुठला घालायचा तिने याला बोट केलं. हा, मस्त मस्त आहे. खा खा म्हणू, खा. खा ना.
एवढं कस काय सगळे जनरस झालेत म्हणत असेल, सगळं खाऊ द्यायला
खाऊ
हा, आता कसं
म्हणून.
द्यायले ताट.
सुरू झालं?
आता कुस करते आता ती केकला कर काला सगळा.
चमच्याचं काय नको म्हणलं आपल्याला डायरेक्ट.
दे चमचा टाकून म्हणू हाताने.
हाताने खा, हाताने खा,
चमच्याचा काय मेळ लागला.
माऊ माऊ तुला फुल परमिशन आहे, काय करायचं ते कर.
हाताने खा, खा.
हा चल कर.
डोकं, अगं बाई, डोक्याला लागलं.
हा खा खा.
अरे वाव, कसलं गोड दिसते.
हुशार आहे, हुशार आहे बाळ. सगळा केक गोष्ट करा आता.
अयो
नाही, राहू दे.
म्हणा, म्हणून त्याच्यात कर, त्याच्यात काय करायचं ते कर.
म्हणू cake cake.
केकला कर ना, ते केक घे ना केक. कशा अशा करा त्याला, अशा अशा करा.
हा, हातात.
हा करा, त्याच्यात करा, त्याच्यात करा, त्याच्यात. हा चलो. हा
हा.
Happy birthday to you म्हणा.
Happy birthday Ruhi. कसे करायचे हॅपी बर्थडे?
हॅपी बर्थडे कसं करायचं?
Happy birthday.
happy birthday असं करायचं. Happy birthday.
खाणं चाललंय आता.
हा करा हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे कर. हा
देत नाही कोणाला, नुसतं नादाला लावते घ्या म्हणून.
कसं बसले भारी. घे, हा खा ते बिस्किट खा.
माऊ बघू काय. अरे बापले माऊ.
माऊचे बिस्किट
थोडं थोडं.
आवडलं म्हणा.
बस झालं म्हणू.
चला, झोप यायची नाही पुन्हा. एकदम एवढी मोठी शुगर.
हे गोड लागायला लागलाय, कशावर लक्ष नाही.
ते फक्त चमचा हातातला निष्ठ ना म्हणून बरं आहे, नाहीतर हार्ड आहे
हा, आणि ते केक थोडं हार्ड आहे ना, मऊ असतं तर तिला एकदम हे झालं असतं.
केक थोडा हार्डच आहे.
घातलं की बोट त्याच्यात. ए मला फोटो कसे काढले?
करेक्ट कापाच्या नाकाला आला.
आता छान आलाय. हा
हे म्हणू ते ओढू नको बाई.
उद्याच.
म्हणू तूच या बघ, फक्त बघायचं तू बघ.
किती खुश झाली ती बघ.
बोटाला दे मग चमचा दे टाकून. अगं त्यांनी आहा कसं फिरतंय.
डान्स dance
Dance dance dance.
मला डान्स कर ना.
कसं करते डान्स? हा डान्स.
Butterfly butterfly कसं करते?
मला बटरफ्लाय.
लागते पोरीला आता आमचीच.
हो, आणि कबूतर कसा डान्स करते?
इकडे ये मनु, मनु इकडे डान्स कर, डान्स इकडे डान्स, हा डान्स पार्टी डान्स ये मावचे बड्डे, मावचे बड्डे, मावचे बड्डे.
सगळं इथे करा, इथे करा, इथे करा मग, इथे करा, इथे करा. हा, चलो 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 चलो.
हे सगळं हो म्हणला.
तुला खायचं का? बर, आईला दे म्हणा.
हे घे हे घे तुझी केक, हे इथं केक आहे तुझा.
आईकडं आईकडं केक आहे. बस झाला आता.
झालं?
दे.
अशा प्रकारे रूहीचा मिडनाईट बर्थडे खूप छान सेलिब्रेट झाला, अगदी घरच्या घरी, आणि तिने पण खूप एन्जॉय केला. तिच्यासाठी म्हणजे दुसऱ्या दिवशी बड्डेसाठी मी काही प्रिपरेशन करत होते. तिच्या सगळ्या मेमरीजचं कोलाज मी बनवत होते, म्हणून मग हे सगळा पसारा त्याचाच होता. हे सगळं बनवून रेडी कसं झालं तेही तुम्हाला दाखवतेच. दोन साईडनी एक आई आणि एक बाबा असं बनवलेलं आणि एक तिच्या 1 to 12 अशा मेमरीजचा मी एक बनवलेला. ते ॲक्च्युली प्रिंट केलेलं, कारण तेवढा वेळ माझ्याकडे नव्हता, म्हणून मी फक्त हे दोनच हाताने बनवलेले. सो बनवून झालं की ते असं दिसत होतं. अगदी तिच्या जन्मापासून, तिला घरात आणल्यापासून सगळं, तिच्या सगळ्या छोट्या छोट्या मोमेंट्स ज्या कायम आमच्या डोळ्यासमोर राहतील. म्हणजे आपल्या मोबाईलमध्ये तर ते ऑल टाईम असतातच. इतके फोटोज आणि इतके व्हिडिओज आहेत की असं काही बनवायचं किंवा व्हिडिओ बनवायचं झालं तर ते कधीच छोटा व्हिडिओ बनणार नाही. त्यामुळे मी खूप कन्फ्यूज झालेली की कोणते फोटो आणि व्हिडिओ घेऊ हिचे, पण त्यातूनही मी काही सिलेक्टिव्ह मोमेंट्स जे आहेत त्याचे फोटोज घेतले होते आणि त्यातून हे असं मी बनवलेलं. सो तिच्या सगळ्या फर्स्ट फर्स्ट गोष्टी त्यात होत्या. सगळं रेडी झाल्यावर बघितलं की असं एक वर्ष डोळ्यासमोर दिसत होतं. अगदी आत्ता छोटूशी असणारी रुही कधी बघता बघता एवढी मोठी झाली ते कळतच नव्हतं. तिच्या एवढ्या सगळ्या मेमरीज, ती अशी न्यू बॉर्न, मग 1 मंथ, 2 मंथ, 3, 4 असं करत करत वर्षाची पण झाली. मी तिच्या प्रत्येक महिन्याला एक त्या नंबरचा रॉम्पर घेतलेला. सो त्या सगळ्या रॉम्परमधले तिचे फोटो असं मिळून मी ते 1 to 12 असं सगळं एका लाईनमध्ये अरेंज केलेलं. त्यामुळे ते बघायला पण खूप छान वाटत होतं. तिची अशी ग्रोथ त्यामध्ये दिसत होती. अशी छोटीशी हातातली, नंतर नुसती अशी रांगणारी, बसणारी, थोडंसं धरून उभं राहणारी आणि मग चालायला लागलेली रुही, सगळं एका लाईनीत दिसत होती.
त्यानंतर दुसरं जे बनवलं होतं ते तिचं मंथली फोटोशूटचं बनवलेलं. म्हणजे मी तिचे 1 to 12 असे मंथली फोटोशूट जे केले होते त्याची ती प्रिंट होती. त्याच्यामध्ये फर्स्ट मंथला जे तिचं गुढीपाडव्याचं आम्ही फोटोशूट केलेलं ते होतं. सेकंड मंथला अक्षयतृतीया होती, त्यामुळे आंब्याचं फोटोशूट. थर्डला वॉटरमेलन थीममधलं फोटोशूट. चौथ्याला आषाढी एकादशीचं फोटोशूट. पाचव्याला रेनी थीमचं फोटोशूट आणि सहाव्याला हाफ मंथला तिचं बार्बीचं फोटोशूट केलेलं. आणि 7 मंथला तेव्हा गणपती असल्यामुळे गणपतीमध्ये तिचं 7 मंथचं फोटोशूट केलेलं. आणि 8 मंथला बरोबर त्यावेळेस नवरात्र होती, त्यामुळे नवरात्रातलं दांडियासोबतचं फोटोशूट. आणि 9 मंथला होतं, 9 मंथला आम्ही तिचं मेकअप थीममध्ये फोटोशूट केलेलं, तेही खूप मस्त झालेलं आणि त्याचा व्हिडिओही आहेच. 10 मंथला आम्ही क्रिसमस असल्यामुळे क्रिसमसचं फोटोशूट केलं होतं. 11 मंथला किचन थीमचं फोटोशूट केलेलं आणि 12thला डायपर ठेवून त्यामध्ये 12 आकडा काढलेला आणि मध्ये सगळं डिटेल्स लिहिलेले जे की रुहीविषयी होते. तिचा बड्डे कधी आहे, त्यानंतर ती कशी आहे, ते सगळं डिटेल्स ते मध्ये आम्ही लिहिलेले आणि ह्या सगळ्याची एक मोठी प्रिंट काढलेली. त्याबद्दल म्हणजे जे कोणी रुहीबद्दल जाणून घ्यायचं असेल तर ते ह्याच्यात बघून ते समजून घेऊ शकतात की रुही कशी आहे, रुहीच्या आवडत्या गोष्टी कोणत्या आहेत, तिचे आवडते टॉईज, फूड्स, सगळं काही. सो अशी सगळी बड्डेची आम्ही तयारी केलेली. अजून थोडीफार बाकीच होती जी दुसऱ्या दिवशी करणार आहोत, तेही तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला मिळेलच. नेक्स्ट ब्लॉगमध्ये रुहीचा बड्डे म्हणजे मेन बड्डे संध्याकाळचा कसा सेलिब्रेट केला ते पाहण्यासाठी नेक्स्ट ब्लॉग नक्की बघा. सो भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं आई पण आणि बाई पण दोन्ही एन्जॉय करा. बाय.